नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये एकवटलेले दोन नेते आता परस्परांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. सुरेश धस आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात वाद निर्माण झालाय. या वादाच्या मागची खरी कारणं ही वेगळीच आहेत. धस पोलिसांची बाजू घेऊन सूर्यवंशी कुटुंबावर दबाव आणत आहेत हा आरोप केला जातोय, पण हा केवळ वरकरणी आरोप आहे. या आरोपामागचं राजकारण वेगळंच आहे, त्यावरच आजचं विशेष वार्तापत्र. सुरेश धस यांच्याकडून एकतर्फी धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये बाजू धरून लावण्यात आली. या दरम्यान सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला न्याय देण्याची मागणी पण जोर धरली जात असतानाच धस यांनी एक वक्तव्य केलं आणि त्यावरूनच गदारोळ सुरू झाला. धस यांचं ते विधान पहा.
होईल. फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल त्याच्या उपर 156(3) चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो.
जे आत्ताच आपण धस यांचं वक्तव्य पाहिलं ते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलंय. धस म्हणतायत की आव्हाड यांनी त्यांचं अर्धवटच वक्तव्य ट्विट केलं, पूर्ण वक्तव्य दडवून ठेवलं. आता अर्थातच तो राजकारणाचा भाग असला तरी पण जे धस बोलले त्यातलं निवडक ते घेऊन आव्हाड यांनी हाच मुद्दा उचलून धरला आणि धस यांना धारेवर धरलं. धस विरुद्ध आव्हाड या वादातली ही पहिली ठिणगी आहे.
जितेंद्र आव्हाड या निमित्तानं ट्विट करत असं म्हणतायत की दुसऱ्याच्या घरातील माणसाचा खून झाला तर तिसऱ्या माणसानं तिथे जाऊन जाऊ द्या त्यांना माफ करा असं बोलणं खूप सोपं असतं. पोटच्या पोराचा जीव गेल्याच्या नंतर आईला काय वाटत असेल हे जर बोलणाऱ्यास कळू नये याला काय म्हणावं. सगळ्याच ठिकाणी राजकारण करून आपली पोळी भाजण्याची सवय वाईटच असते. अर्थात हा ज्याचा त्याचा विचार आहे, पण कुठल्याही परिस्थितीत कुणालाही माफी मिळणार नाही. ज्यांनी सोमनाथला मारलंय त्यांना कायद्याचा मार बसेलच याची खात्री आम्ही देतो असं आव्हाड म्हणतात. त्याच्याच बरोबर पुढे जाऊन आव्हाडांनी म्हटलंय की एवढंच जर आपल्यामध्ये क्षमा याचनेचं भूमिकेतलं असे म्हणजे आपले जर भाव क्षमा याचनेचे असतील तर कृपया आपण हिमालयात जाऊन साधू संत व्हा आणि वाल्मिक कराडलाही माफ करा. सोमनाथ सूर्यवंशी छोट्या समाजाचा आहे, त्याच्या मागे पाठबळ नाही या भावनेनं जर समजा कुणी काही म्हणत असेल तर सोमनाथला मारणाऱ्यांना माफ करावं ही भावनाच मुळात वर्णवर्चस्ववादी आहे असं आव्हाड म्हणतात. आव्हाडांचं पुढचं वक्तव्य आहे की खून हा खूनच असतो आणि खुन्याला माफी नाही, तेव्हा सोमनाथचा सुद्धा खूनच झालाय हा दावा आव्हाडांनी केला. अक्षय शिंदेचा खून आहे, सोमनाथचा खून आहे आणि संतोष देशमुखचाही खूनच आहे. तिघांच्याही खुनाला माफी नाही असं आव्हाड सांगतायत.
संत वगैरे असा शब्द त्यांनी वापरलाय. तर जितेंद्र आव्हाड साहेब, ज्या चिमुकलीवरती बदलापूरमध्ये बलात्कार झाला, जी अतिशय दुर्दैवी घटना घडली, त्याचा आकाश शिंदे का काय तो अक्षय शिंदे आरोपी, त्याची वाहवा करणारे तुम्ही राष्ट्रीय संत असाल तर ती संतगिरी तुम्हालाच लखलाभ. मी हरिभक्तपरायण नाही, परंतु तुम्ही मोठे संत आहात असं मला वाटायला लागलं.
जितेंद्र आव्हाड ज्या वेळेला धसांवर हल्लाबोल करतायत त्यावेळेला आव्हाडांनी सोमनाथ सूर्यवंशीची बाजू घेताना एक वाक्य वापरलंय. तुम्हाला ते वाक्य लक्षात आलं नसेल तर आम्ही पुन्हा एकदा दाखवतो, कारण हे वाक्य हेच वादाचं कारण आहे.
आव्हाड म्हणतायत, सोमनाथ सूर्यवंशी छोट्या समाजाचा आहे, त्याच्या मागे पाठबळ नाही, म्हणून सोमनाथच्या मारेकऱ्यांना माफ करावं, म्हणजे सोमनाथला मारणाऱ्यांना माफ करावं, ही भावनाच मुळात वर्णवर्चस्ववादी आहे. हे वाक्य वादाचं कारण ठरलंय. आव्हाड यातून जो संकेत देतायत तो कोणता हेही लक्षात घ्या. आव्हाड जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जातीचा उल्लेख करतात आणि त्या अनुषंगाने वक्तव्य करतात तेव्हा ते सुचवतात की दलित व्यक्तीवर अन्याय झाला तर त्याच्या पाठीमागे कोणी उभं राहत नाही, दलितांवरील अत्याचार दाबून टाकण्याचा प्रयत्न होतो आणि दलितांवरचा अत्याचार दाबून टाकण्याची मानसिकता ही वर्णवादी आहे असं आव्हाडांना सांगायचं असतं. सोमनाथच्या मृत्यूनंतर परभणी घटनेच्या विरोधात आंदोलन उभं राहिलं. हे आंदोलन पुढे राज्यभर पसरलं. त्यावेळेला राज्यभर झालेल्या आंदोलनाची ही दृश्य आपण पाहतो आहोत. अनेक ठिकाणी आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली आणि त्यांनी निषेध व्यक्त केला. आंबेडकरी जनता एका बाजूला परभणीत घडलेल्या घटनेचा निषेध करतच होती, पण त्याचबरोबर सोमनाथच्या मृत्यूचाही निषेध आंबेडकरी जनतेच्याकडून करण्यात आला. सोमनाथचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला, त्याबद्दल न्याय मागण्याच्यासाठी पुढे आंदोलन उभं राहिलं. परभणीमध्ये जे घडलं त्याच्या घटनाक्रमाच्या बाबतीतही आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्यायला लागतील, कारण परभणीतल्या घटनेच्या प्रतिक्रिया राज्यभर उमटल्या होत्या. त्याचा तपास पोलीस करत असताना पोलिसांवरच कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. काय घडलं होतं परभणीत ते पहा. परभणीमध्ये 10 डिसेंबरला एक घटना घडली आणि त्या घटनेत सामील असलेला व्यक्ती मनोरुग्ण असल्याचं तपासाअंती समोर आलं. मनोरुग्ण व्यक्तीला प्रत्यक्षदर्शींनी तिथल्या तिथेच पकडलं, म्हणजे घटनास्थळावर पकडलं. पोलिसांनी तात्काळ संबंधिताला अटक केली. घटनेच्या विरोधात 11 डिसेंबरला बंद पुकारला गेला. बंद दरम्यान परभणीमध्ये दगडफेक झाली, हिंसाचारही झाला. हिंसाचार रोखण्याच्यासाठी पोलीस कारवाई झाली. स्थानिक प्रशासनाच्याकडून यावेळेला जमावबंदी लागू करण्यात आली.
हिंसाचार करणाऱ्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली. परभणी पोलिसांकडून यात 50 जण ताब्यात घेण्यात आले. पोलीस जाणीवपूर्वक कारवाई करतायत असं आंदोलक त्यावेळेला सांगत होते, तर हिंसा करताना जे दिसले त्यांच्यावरच कारवाई होतीये असं मुख्यमंत्री म्हणत होते.
सर्वप्रथम ज्या व्यक्तीने बघितलं तो ऑटो रिक्षा चालक होता राजू कांबळे नावाचा. तर त्याने जेव्हा एक बाईट त्याचा ऐकला, त्या बाईटमध्ये तो असं म्हणतोय की त्या व्यक्तीला मी विचारलं त्या आरोपीला की हे तू का करतोय, तर त्यावेळी तो आरोपी त्याला सांगतोय की मला आमदार खासदारांनी हे फोडायला सांगितलंय. तर त्यामुळे ह्या स्टेटमेंटची जरा चौकशी झाली पाहिजे, कारण की त्या ठिकाणचे आमदार खासदार हे उबाठा गटाचे आमदार आहेत, त्यानंतर संजय जाधव उबाठा गटाचे खासदार आहेत, त्यानंतर फौजिया खान या Sharad Pawar गटाच्या राज्यसभेच्या खासदार आहेत. पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील, त्यात जे कोणी अधिकारी, पोलीस अधिकारी सुद्धा दोषी असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हायला पाहिजे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये या घटनेचा उद्रेक होऊ नये आणि महाराष्ट्र अस्थिर होऊ नये, अशांत होऊ नये, आणखीन त्यातनं कुठेही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये, ही खरं तर सर्वांची जबाबदारी आहे. त्यामुळे या घटनेचं राजकारण कुणीही करू नये, संवेदनशीलपणे या घटनेकडे बघावं.
आता आव्हाड जातीवर आणि वर्णवादावर बोलायला लागताच धस यांनी पण आपली मूळ भूमिका स्वीकारली आणि त्यांनी आव्हाड बलात्कारी व्यक्तीचे समर्थक असल्याचा पलटवार केला.
सोमनाथ सूर्यवंशीबद्दल आणि परभणीच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला फारच जर काही वाटत असेल तर तुम्ही लाखाचा मोर्चा काढा ना, ठाण्यामध्ये काढा, मुंबईला आणून मोर्चा काढा. ते करत नाहीत तुम्ही. आणि मोर्चात येतात, मुंबईच्या मोर्चात आले आणि अक्षय शिंदेचे गुणगान गाऊन माघारी गेले. अरे त्या लेकराच्या आईवडिलांना किंवा लेकराला काय वाटलं असेल? अक्षय शिंदेचे गुणगान गाणाऱ्यांकडून दुसरी काय अपेक्षा करायची?
आव्हाड जेव्हा म्हणतात की सोमनाथच्या मारेकऱ्यांना माफ करण्याची मागणी वर्णवादी आहे, तेव्हा ते जे सुचवतात त्यालाच म्हणतात राजकारण. सुरेश धस यांच्यामुळे धनंजय मुंडे यांच्या विरोधात मविआ आणि मविआच्या विरोधकांना स्थान उरलेलं नाहीये. धस यांच्यामुळे संतोष गायकवाड हत्या प्रकरणी मविआमध्ये एकजूट राहिलेली नाही. भाजपा आमदारच सरकार विरोधात लढत असल्यानं मविआची हवाच निघाली आहे.
थोडक्यात काय तर धस आणि आव्हाड यांच्यातल्या संघर्षाची ही खरी कारणं आहेत, जी आम्ही या विशेष वार्तापत्रात आपल्या समोर आणली.